Hello friends, welcome back to my channel. तर आज मी श्री सिद्धिविनायक टेम्पल मुंबई येथे आले आहे. तर सिद्धिविनायक मंदिराची पूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये केली आहे. माझा दुसरा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, मी वरती आय बटनवरती टाकेन. तर त्याच्यामध्ये मी सिद्धिविनायक मंदिराला कसं जायचं, तिथली माहिती काय, हे सगळं मी त्या व्हिडिओ डिटेलमध्ये सांगितलं आहे. तर आज मी सिद्धिविनायक मंदिरच्या समोरचे शॉपिंग मार्केट तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. तिथे काय असे शॉप आहेत की तिथे खूप सुंदर देवाचे वस्तू, देवांच्या मूर्त्या वगैरे मिळतात. तर तेच मी आज तुम्हाला दाखवत आहे. तर इथे बाहेर काही गणपतीच्या प्रसादाची, गणपतीचा फेवरेट मोदकाची शॉप आहेत. तर पूर्ण भारतातून प्रसिद्ध असं हे श्री सिद्धिविनायक गणपतीचे मंदिर आहे. तर खूप सुंदर अँटिक अशा गणपतीच्या इथे मूर्त्या आहेत. कारमध्ये लावण्यासाठी, घरात शोपीस म्हणून लावण्यासाठी पण तुम्हाला इथे मूर्त्या सुंदर मिळतील. तर पहा फ्रेंड्स, किती सुंदर सुंदर इथे सामान आहे. छोटे छोटेसे असे गणपतीसाठी पाट आहेत बसण्यासाठी आणि काही खेळणीसुद्धा आहेत. तर खूप छान अशी देवांसाठी इथे देवांना बसण्यासाठी आसने आहेत, वेगवेगळ्या शेपमध्ये आहेत, खूप सुंदर वाटत आहेत. तर इथे काही शोपीस सुद्धा आहेत. हे हत्ती पहा फ्रेंड्स, किती सुंदर आहेत.
थोडं समोर चल ना.
तर ब्रासमध्ये सुद्धा इथे गणपतीच्या छान मूर्त्या आहेत. देवघरात ठेवण्यासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता.
क्या प्राइस बोले?
साईडला हो, साईडला हो.
नाही, इथे मूर्ती आहे बघ.
तर खूप सुंदर इथे शोपीस आहेत गणपतीच्या आणि इतर देवांच्या मूर्त्या पण आहेत.
त्याला काय घ्यायचं, कृष्णाचा मुकुट वगैरे भेटतो.
तर हे मला खूप अँटिक वाटलं. हे सुपारीवरती बनवलेलं होतं, सुपारीवरती पेंटिंग केलेली होती. तर किती सुंदर हे वाटत आहे. तर खूप छान हे शॉप आहे आणि इथे सगळ्या मूर्त्या पण खूप सुंदर आहेत. तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा. तर फ्रेंड्स, तुम्ही पण गणपतीचे दर्शन करा. मी इथे गणपतीचा फोटो लावलेला आहे. तर आपण चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.